मुलीचे लग्न करताना नेमकं काय पाहावं? प्रत्येक आईवडिलांनी हा व्हिडिओ जरूर पहा. नमस्कार, आपले स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये. मुलीचे लग्न करणं हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. मुलगी वयात आली की आईवडिलांची छाती धडधडायला लागती. तिच्यासाठी स्थळाची पाहुणे सुरू होतात. तिला वेगवेगळ्या स्थानांनी मागणी यायला लागते. त्यातून मग तिच्यासाठी योग्य वर निवडायची जबाबदारी पालकांवर पडते. मग आपण तिच्यासाठी मुलांची जात बघतो, त्याचा धर्म बघतो, त्याचा वयोवास बघतो, त्याचे आईवडील, नातेवाईक, फॅमिली बॅकग्राऊंड बघतो, त्याचे वर्षाचे पॅकेज काय आहे, त्याचं घर कसं आहे, इतक्या सर्व गोष्टींची पाहणी करतो व त्यातून जो योग्य वाटतो, आपल्या मनाला पटेल अशा सोबत आपण त्या मुलीचं लग्न लावून देतो. परंतु येथून आपण एक चूक करत आहोत. आपल्या मुलीचे लग्न लावून देताना त्यांच्या आईवडिलांनी नातेवाईक, घरदार हे काहीही पाहू नका. फक्त एक गोष्ट पहा की त्या मुलाचे मित्र कोण कोण आहेत, त्याची संगत कशी आहे व तो कोणाबरोबर बसतो उठतो. जसे वडील तसा मुलगा असं होऊ शकत नाही. आईप्रमाणेही मुलगा असतो हे शक्य नाही. त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंड कितीही चांगला असेल, परंतु तो मुलगा चांगला आहे का याची काही गॅरंटी नाही. परंतु त्या मुलीचे मुलाचे मित्र कसे असतील, त्याची संगत, त्याच्याबरोबर असलेले ते मुलगा त्याचप्रमाणे असेल. म्हणून मुलींना देण्यापूर्वी त्या मित्राचं व त्याच्या बॅकग्राऊंडची चौकशी करा. कोणाबरोबर येतो जातो, कोणाबरोबर जास्तीत जास्त काळ व्यक्त करतो, कुठे जातो, काय करतो. कारण आजकाल मुले जे आईवडिलांना सांगत नाहीत ते मित्रांना सांगतात. आईवडिलांच्या चोरीने मुलं खूप कामे करतात. ते आईवडिलांना काहीच कळत नसतं, ते त्यांच्या मित्रांना माहीत असतं. म्हणून कधीही मुलीचे लग्न करताना त्या मुलाच्या मित्रांचे माहिती घ्यावं. जर मुलगा चांगला असेल तर त्याचे मित्रही चांगले असतील, तो चांगल्या मुलामध्ये उठत बसत असेल. आणि जर मुलगा वाईट वागत असेल त्याचे मित्रही वाईटच असतील, वाईट संगत त्याची असेल. मुले आईवडिलाप्रमाणे कधी असतात कधी नसतात, ते आपल्या मित्रासारखे असतात हे नेहमी लक्षात ठेवावं. मुलांना वाईट वळण वाईट संगतीमुळं लागतात. कोणत्याही पालकांना वाटत नाही की आपल्यामुळं आपले लेकरं वाया जावावं. दारुड्या बापाला वाटतं त्याच्या मुलांनी दारू पिऊ नये, जुगारी बापाला वाटतं की त्याच्या मुलाने जुगार खेळू नये आणि वेश्यालाही वाटतं की तिचा मुलगा मुलगी ह्या दलदलीतून बाहेर यावं, मनप्रमाणे जीवन जगावं असं वाटतं. कोणतेही आईवडील आपल्या मुलांना खोटं बोलायचं कोणीही शिकवत नाही.
आपल्या मुलाला चोरी करायचं कोणीही शिकवत नाही. सर्वात आधी वाईट सवय त्या मुलाला त्यांच्या मित्रापासून लागते. मुलगा मित्रामुळे व्यसनी बनतो. कोणतीही व्यसनाची वस्तू सर्वात आधी मित्रातून त्याच्या हातात येते. जेही सर्वात वाईट काम करतात ते आधुनिक समजले जातात. म्हणून अशा वाईट मित्रामध्ये राहण्यापेक्षा मित्र नसलेलं कधीही चांगलं. तसेही आपले जीवन खूप चांगले जाईल, परंतु अशा मित्रांची संगत करू नका. आपले जीवन उद्ध्वस्त करून टाकताल, आपल्याला विनाशाकडे नेताल. जीवनात संगतीचा खूप प्रभाव पडतो. एक पाण्याचा थेंब आकाशातून खाली येतो तेव्हा जर तो कडुलिंबाच्या झाडामध्ये गेला तर त्याचं कडू चव येते आणि आंब्याच्या झाडावर गेला तर त्याची गोड चव येते. तोच पाण्याचा थेंब जर गटारात गेला तर गटाराचं घाण पाणी बनून वाहतं आणि तोच जर शिंपल्यात पडला तर मोती म्हणून राहतं. पाणी तेच, पण त्याची संगत वेगळी. बघा संगतीचा किती परिणाम होतो ते. म्हणून आपल्या मुलीचं लग्न करत असाल तर मुलाचे आईवडील, नातेवाईक, पैसा पाणी, नोकरी, व्यापार हे काही पाहू नका. हे काय सांगतील चांगलं असेल तर सर्व मिळून येतं. फक्त त्या मुलाची संगत पहा व ज्या मुलाचे योग्य मित्र असतील त्या मुलाशी आपल्या मुलीचा विवाह लावून द्या व निश्चित व्हा, कारण येथे तुम्हाला इतकं काही पाहण्याची आवश्यकता भासणार नाही. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.